नमस्कार, पाहू शकता संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे आणि त्यासंबंधीचा शासन GR नुकताच काल निर्गमित करण्यात आलेला आहे, 11 एप्रिल 2025. पाहू शकता, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचा हा GR आहे. आता डिटेल काय दिलेले आहे आपण इथे खाली पाहूया GRमध्ये. पहा, शासन निर्णय काय आहे, शासन निर्णय तर इथे दिलेला आहे शासन निर्णय. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. पाहू शकता, म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि आता एप्रिल या 4 ते 5 महिन्यांचे संपूर्ण जी काही रक्कम असेल ती संपूर्ण रक्कम DBTद्वारे लाभार्थ्याच्या खात्यात आता जमा होणार आहे आणि ती येत्या 2 ते 3 दिवसात होईल, कारण त्या खर्चासाठी आता शासनाने मान्यता इथे दिलेली आहे. पाहू शकता इथे संपूर्ण डिटेल पाहू शकता, इथे मान्यता देण्यात आलेली आहे खर्च. हे बघा, SNA खात्यात वर्ग करावायचा निधी, इथे निधी दिलेला आहे 1000 रुपये. इथे तुम्ही निधी पाहून घेऊ शकता. संपूर्ण इथे डिटेल प्रत्येक महिन्याचा इथे निधी दिलेला आहे. तर अशा प्रकारे हे जानेवारी डिसेंबरपासून ते मार्चपर्यंत किंवा एप्रिलपर्यंतच्या संपूर्ण महिन्यांचे पैसे हे ह्या लाभार्थ्यांच्या संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थी यांना संपूर्ण 4 महिन्याचा निधी त्यांच्या अकाउंटवर जमा व्हायला आता 1 ते 2 दिवसात सुरुवात होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे अकाउंट नंबर वेळोवेळी चेक करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.